सहा महिन्यापासून आमच्या भगिनी यांना काही समाजकंटक खूप त्रास देत आहेत त्याचं कारणही तसंच आहे यांनी आंतरजातीय विवाह केला बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय जर तुम्हाला या विषमतेच्या दरी जर पार काढायची असेल जर तुम्हाला जातपात मोडीच काढायची असेल तर आपण आंतरजातीय विवाहाला प्राधान्य दिलं पाहिजे या अनुषंगानं आमच्या ताई त्यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे एक मराठा समाजाच्या मुलाबरोबर तिचा विवाह झालेला आहे आणि बौद्ध समाजाची ताई त्या मराठा समाजाच्या मुलाबरोबर तिने विवाह केला पण काही समाजकंटक गावगुंड आणि विकृत बुद्धीचे जे कुट कारस्थानी लोक आहेत त्यांनी गावपंचायत ज्याला आपण म्हणतो ते गाव पंचायत बोलून असा ठराव निर्माण केला असा ठराव केला की के यांनी आंतरजातीय विवाह केला म्हणून त्यांना गावातून बहिष्कृत करायचं किंवा आपल्या भावकीमध्ये घ्यायचं नाही आणि जर घ्यायचं झालं तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करायची तर त्यांनी तो दंड न भरल्यामुळं त्यांच्यावर लालचनस्पद काहीतरी त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करायची त्यांना काहीतरी उनं धुनं बोलायचं त्यांना त्यांच्या समाजात स्थान द्यायचं नाही त्या पंक्तीमध्ये जेवायला जर बसल्या तर सगळ्यांना वाढायचं आणि त्या व्यक्तीला जेवण वाढायचं नाही अशा कुट प्रवृत्तीने नाही का म्हणजे नीच भावनेतून हे काय म्हणता येईल आपलं माझ्याकडे शब्द पण नाहीये इतक्या खालच्या लेवलला ही लोकं गेलेली आहेत आणि त्यांना अक्षरशः जिणं मुश्किल झालेलं आहे आज ती बघिणी माझ्याकडे आलेली आहे मी वरक्षक भारत सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या कुटुंबाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं या कुटुंबाला आपल्याला सर्वांना मिळून या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे या बहिणीला माझ्या आपण सर्वांनी मिळून न्याय मिळवून द्यायचा आहे वेळ आली तर आपल्याला महाबळेश्वर या ठिकाणी जावं लागल आणि त्या बहिणीचं नक्की काय अडचण आहे काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेतले पाहिजेत गेल्या सहा महिन्यापासून त्या माऊलीला इतका त्रास होतोय आणि तो त्रास सहन करत करत ते आज आज मीपर्यंत या माझ्या ऑफिसमध्ये आलेली आहे की गौरी <coughs> जाधव आणि हे गणेश जाधव यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे आणि त्याचा त्यांना बऱ्याचशा प्रमाणात फटका बसलेला आहे त्यांना प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यावं लागतंय गावामध्ये भावकीमध्ये समाजामध्ये तर ही जी आंधरुडी आहे ही जी कुचकामी परंपरा आहे हिला कुठेतरी मूठ माती देण्याचं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे माझ्या फुल तर ज्या आजारी पडली होती तर कुणी गोळी सुद्धा ना आणि आता ज्या वेळेस पूर्वी माझ्या जवळ पाहिजे बारा वर्षांनी माझे ज्या पाहिजे माझ्या आणून ठेवते का कारण गावात सारखे आजारी पडते सारखं तिला त्रास होतोय आणि माझ्या पोरांना पण हाडतोस करणार ज्या वेळेत माझी पूर्वी जवळ पाहिजे ज्या वेळेत पोरांना पण म्हणणार तुम्ही कालच्या जातीचे आणि यांच्या त्रास यांच्या सुद्धा मी आई वडिलांकडून सोडली कारण हे खूप त्रास द्यायला हाडतोस करतात हानमार करतात म्हणजे भांड वगैरे करतात आणि शिवाय देतात त्यामुळे माझ्या पोरगेला सुद्धा मी बाहेर पडली कारण ज्या वेळेस माझी पोरं माझ्या जवळ पाहिजे आज आईच्या जवळ आज आपले पूर पाहिजे त्यावेळेस माझी पोरं जवळ नाहीये कारण पोरणला हडपूस करणार भांड करणार शिगाळ्या देणार आज माझ्या आई आग माझ्या सासूवरती सासूवरती फक्त निमित्त झालं माझ्या सासूवरती निमित्त झालं आता नि माझ्या नवऱ्याने माझे म्हणजे मी कम्प्लेंट दिली स्वतः मी स्वतः कंप्लेंट दिली तर माझी कम्प्लेंट आता बाबा आता माझ्या नावान नाही माझ्या नवऱ्याच्या नावा दिलाय कारण ही कम्प्लेंट देतिये हिचा नवऱ्याने कंप्लेंट दिली आणि सांगितले आता मध्ये सप्तच झालं सत्याच झालं माझ्या सासूवरती भांडणं केली फक्त एवढंच म्हणले तू आवाज का नाही देत रे पोरा त्या आवाज का नाही देत म्हणून ते निमित्त झाला जाम भांडण केली माय सासू बरोबर आज त्यांचाच तंटा मुद्दा आदेश आहे तंटा मुद्दा आदेश आहे त्यानेच कम्प त्यानेच त्याच्याच भाच्याने येऊन त्याच्याच येऊन कम भांडण केली कारण का तू तुझ्या तू तुझ्या भाऊकी तू तुझ्या घरातल्या लोकांना समजूत घाल आम्हाला नको समजूत घालो आम्हाला नको भांडण करू त्यांना हे कर त्यांना आवाज दे आणि त्यांच्यावर प्रेसराईज कर आमच्यावर नको म्हणजे तू तुझे खालच्या घरातले खालच्या जातीचे ना त्यांना तू हे कर असं ते डायरेक्ट बोललय आणि दुसरी गोष्ट अजून हे तंथा मुद्दा अध्यक्ष त्यांनी पण त्याच्या ह्याची जावईनी पण भांडणं घेतली होती माझ्या सासऱ्याला मध्ये मारलं होतं कारण खालच्या जातीचे म्हणून माझ्या सासऱ्याला पण मारलं होतं सासऱ्याचा पण गळा दा वगैरे धरला होता खालच्या जातीच्या असल्यामुळं माझ्या पोरांना पण जवळ नाही करत माझ्या पोरांना पण हडतच करतात अक्षरशः पोरांना येऊन देत नाही माझ्या पोरांना खूप त्रास होतोय त्यांचा खूप म्हणजे खूप त्रास होतोय कारण का मी मी खालच्या म्हणून माझ्या पोरांना सुद्धा कारण माझे पोरं सुद्धा मला म्हणतात मम्मी मं मला नाही राहायचं इथं आंतरजातीय केल्याबद्दल माझ्या मुलांना व माझ्या बायकोला मानसिक त्रास देऊन सहन करावा लागतो तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा सा तालुका भाग पण तोच गाव पण शिंदे साहेबांचा सा तिथंच आहे पण महाबेश्वर तालुक्यामध्ये पोलीस स्टेशनला जे चोर बाजार चालू आहे तो चोर बाजार थांबवावा आणि योग्य तो न्याय मिळावा आंतरजातीय विभाग असल्यामुळे फुडारी गावचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं ऐकून जर पोलीस स्टेशनचे अहवालदार किंवा पी एस आय असेल किंवा पोलीस निरीक्षक कोण असेल त्याने जर येऊन प्रेशरवाईज जर आम्हाला प्रेशर करत असतील तर उद्या महाबेश्वर पोलीस स्टेशनच्या समोर आत्महत्या करण्याचा भांग पडल्याला जर पोलीस स्टेशन आणि गाववाले जर भांग पडत असतील तर याला जबाबदार सदर व नव व्यक्ती व महाबळेश्वर पोलीस स्टेशन जबाबदार राहील एवढंच मी बोलतो ह्याच्यावर पुढचा जे विषय राहील तो महाबळेश्वर पोलीस स्टेशन आणि नऊ व्यक्ती राहतील